लग्नाआधी
आवाज हॅलो.
लग्नाआधी.
काय सर?
आदित्य.
तुम्ही कोण आहात? इथे काय करीत आहात?
कोण आहे? बोलत का नाहीस? कोण आहे?
आवाज जाईल का त्याला?
कोण आहे?
ही मुलगी कोण आहे? इथं का बसली आहे? हे ऐकायचंय तुम्हाला?
हो, ऐकायचंय मला. तिच्या दुःखाला कोण कोण कारणीभूत आहे, इथं का बसले आहे, काय कळेल का?
तर मग ऐकायची हिची कहाणी, हिची कथा मी सांगावी असं नाही. गावातील सर्व लोकांना, पोरांना, बाळांना, तसेच गावात लग्न करून येणाऱ्या पोरी बाळींना सुद्धा हिची कथा माहिती आहे. तळ्याचा माळ तिला अगदी जवळून ओळखतो. खंडोबाच्या डोंगरानं तिला अगदी जवळून पाहिले. कापूरवाड्याच्या पाण्यात ती खेळली आहे, बागडली आहे. कापूरवाड्याच्या काठावर असलेली चिंच, बाबळ, आंबा, पिंपळ, फणस ही झाडे तिला अगदी जवळून ओळखतात. यापेक्षा जास्त तिला कोण ओळखत असेल तर मेहंदीच्या काठावर विताळबाच्या देवळासमोरील तरवडाचा ताटवा तिला अगदी जवळून ओळखतो.
तरवडाचा ताटवा.